नमस्कार, मी pramod Puri, शासकीय कर्मचारी सेवार्थ P W M T blogspot dot कॉममध्ये आपले स्वागत करीत आहे. आजचा जो व्हिडिओ घेऊन आलेला आहे तो आहे Leave Incashment रजा रोखीकरण. या व्हिडिओमध्ये रजा रोखीकरणाचे देयक कसे सादर करावे, थकबाकी कशी काढावी याबाबतचा हा व्हिडिओ आहे. आपल्याला सहाव्या वेतनामध्ये जे अमाऊंट मिळालेली आहे लीव्ह इनकॅशमेंटची आणि सातव्यामध्ये जे मिळणार आहे याचे जे थकबाकी आहे ते कशी द्यावे याबद्दलचं हे व्हिडिओद्वारे एक्सेलच्या शीटमध्ये आपणास समजून सांगण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. आता आपण प्रथम एक्सेलच्या शीटवर जाऊया. आता हे रिटायर झाले एकतीस तीन दोन हजार अठराला, यांचे तीनशे दिवस अर्जित रजा शिल्लक होत्या. बेसिक पे आहे दहा हजार सहाशे सहासष्ट, ग्रेड पे आहे दोन हजार. तेव्हाचा डी एचा रेट होता एकशे एकोणचाळीस टक्के आणि डी ए अमाऊंट झालेली होती. टोटल मिळून जे आहे ते basic pay, grade pay, D A rate याच्याप्रमाणे होत आहे सतरा हजार पाचशे सत्त्याण्णव. आता काय होत आहे, याचा आपण आदेश काढलेला आहे, कार्यालयीन आदेश, तो नंबर इथे टाकायचा आहे आणि हे कॅल्क्युलेशन दाखवलेलं आहे. बेसिक पे, ग्रेड पे आणि हा डी एची अमाऊंट गुणेला तीनशे भागेला तीस हे होत आहे तीन लाख दोन हजार पाचशे सत्तर. मग काय करायचं, तीन लाख दोन हजार पाचशे सत्तर हा कॉलम आहे, ऑफरिंग पेमध्ये ही अमाऊंट टाकायची. त्यानंतर ग्रॉसमध्ये हीच अमाऊंट येईल, टोटल इथे हे अमाऊंट आली. हे सर्व तयार आहे याच्यात फॉर्म्युल्यात, फक्त आपल्याला सुरुवातीलाच टाकायचं आहे याच्यानंतर, आणि ही अमाऊंट आलेली आहे. म्हणजे आपल्याला या या ठिकाणी फक्त एवढंच करायचं आहे की बा हे अमाऊंट टाकायचे आहे, एवढ्या एवढ्या टाकल्यानंतर तुमचा कार्यालयाचा आदेश नंबर टाकायचा आणि इथं सँक्शन पोस्ट वगैरे असेल ते टाकायचं, बिल नंबर मॅन्युअल टाकायचं, नाव पदनाम असं टाकायचं, रिटायर्ड आणि रिटायर्ड केव्हा झाले हे रिटायर्डची डेट टाकायची याच्यामध्ये न चुकता बिलामध्ये. याप्रमाणे हे आपलं पूर्ण बिल तयार होईल. आता हे प्रमाणपत्र द्यायचं आहे का बा यांनी कसं केलं, सेवानिवृत्त झाले काय जे असेल ते पूर्ण असं यामध्ये लिहून याप्रमाणे हे करायचं. त्यानंतर काय होईल, आपलं पहिलं पेज तयार होईल. यामध्ये आपला डी डी ओ कोड टाकायचा, ऑफिसचं नाव बदलून घ्यायचं आणि याचा कोड पाहून घ्यायचा, लीव्ह इनकॅशमेंटचा आपला जो असेल तो टाकायचा, हाच राहील बहुतेक आपला पण. आणि या ठिकाणी फक्त आपल्याला अमाऊंट मॅन्युअली टाकायची आहे. या ठिकाणी हे पण बिल आलेले आहे, सॉरी इथे पण बिलमधून झालेली आहे, त्याच्यामुळे इथे टाकायची गरज नाही आहे.
हे हे सीट तयार होईल. हे झाल्यानंतर दुसरी ही सीट तयार होईल. यामध्ये पण पूर्ण माहिती आपोआप तयार होईल. आपल्याला इथे काही टाकायचं नाही, फक्त आपले हेड तपासून घ्यायचे किंवा हा हेड तुमचा जो असेल तो हेडच इथे करायचा आणि इथे जे असेल पदाचं हे लिहून टाकायचं. त्यानंतर आपण फर्स्ट सीटला येऊया. हे प्रथम आले, परत आपलं ऑफिसचं नाव जेव्हाचं हे सर्व बदलून टाकायचं आणि हे जर केले तर हेच नेहमी आपल्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी हे लागू होईल. त्यानंतर आपण बिल तर भरलेलंच आहे. त्यानंतर शेवटचं पान, याच्यामध्ये अमाऊंट येऊन जाईल. सर्व मॅन्युअली काहीच करायचं नाही, सर्व कॅल्क्युलेशन या ठिकाणी होऊन जाईल. याप्रमाणे हे आपलं देयक तयार होईल. हे देयक तयार झाल्यानंतर कोषागारात पाठवून हे आपण तयार करून घ्यायचं. यानंतर काय होईल, आता हे बिल आपलं तयार झालं तर यांना आपण दिलं तीन लाख दोन हजार. आता काय झालं का, आता डी ए आता वाढला, एकशे एकोणचाळीस असं होतं तेव्हा, आता डी ए वाढला. आता तेव्हा कसं होईल बघा. आता हे यांचं नाव घेतो मी ज्यांचं आपण काढलेलं आहे, जसच्या तसंच येईल. एकतीस तीन तारीख ते झाली, बेसिक ते झालं, ग्रेड पे ते झालं, डी ए आता एकशे बेचाळीस टक्के झाला. तर एकशे बेचाळीस टक्क्याची डी एची अमाऊंट येत आहे सतरा हजार नऊशे सत्याहत्तर. ऑर्डर नंबर ते जुनीच राहील, कारण की आपण ऑर्डर नंब ऑर्डर करताना त्यामध्ये पर्सेंटेज जर लिहिले नाही डी एचं काय रेट आहे तर तेच ऑर्डर चालते. आणि जर डी एचं पर्सेंटेज टाकलं असेल तुम्ही मागच्या ऑर्डरमध्ये एकशे एकोणचाळीस टक्के, तर आता एकशे ते एकशे एकोणचाळीसलाच चालेल. पण तुम्ही जर फक्त डी एचं हे टाकलं असतं का डी एनुसार त्यांचं ऑर्डर काढण्यात आली आहे तर तेच ऑर्डर इथे चालली असती. मी या ठिकाणी त्यांची ऑर्डर काढलेली नाही आहे, जुनीच ऑर्डर टाकलेली आहे. याच्याप्रमाणे हे आपण आधीच्या शीटमध्ये पाहिलं त्याच्याप्रमाणेच हे आलेलं आहे. इथे अमाऊंट फक्त डी एची अमाऊंट डी अमाऊंट वाढली तीनशे तीन लाख सहा हजार, म्हणजे आताची अमाऊंट होते यांची तीन लाख सहा हजार, हे तीन लाख सहा हजार आली. आणि जुन्या याच्यात जे दिली होती आपण आधीच्या बिलामध्ये, जे हे बिल आहे आधीचं आपलं तीन लाख दोन हजार पाचशे सत्तर, याच्यात दाखवलं आपण तीन लाख दोनशे, तेव्हाचं व्हाउचर नंबर लिहिला ट्रेझरीचं हे आणि हे, आणि म्हणजे ज्यांचा जो Diffarance आहे हा अडतीसशे रुपयाचा आहे, हा अडतीसशे रुपयाचा इथे Diffarance आलेला आहे. याप्रमाणे अडतीसशे रुपये यांना देय होईल. आता काय होईल, आता समजा ह्याच केसमध्ये ह्या व्यक्तीला आपण जेव्हा ग्रेड पे आणि बेसिकचं जे आपण नवीन प्रमाणे देऊ, आता असं समजू का यांना सातव्या वेतनामध्ये द्यायचं आहे, तर सातव्या वेतनामध्ये काय होईल, बेसिक येऊन जाईल तुमचा, ग्रेड पे हा इथून डिलीटच करून टाकायचा आणि डी एचा रेट नऊ टक्के राहील याच्याप्रमाणे, आणि इथं अमाऊंट येईल. याच्याप्रमाणे काय होईल, तुमची मोठी अमाऊंट येऊन जाईल आणि यांना आधी जे दिलेले आहे तीन लाख सहा हजार हे इथून वजा होईल आणि नवीन आलेली इथे येईल. समजा आता आपण असं गृहीत धरू का यांचं दहा हजारचं असेल तर यांना ते तेहतीस हजार यांचंच आपण टाकू तेहतीस हजार पाचशे हे वर फिक्स झाले सातव्या वेतनानुसार, हे झिरो राहील. आणि नऊ टक्के डी ए, आता हे रिटायर जेव्हा झाले तेव्हा पाच टक्के असेल, ठीक आहे, पाच टक्के धरू आपण, यांना हे होत आहे, याची अमाऊंट हे होईल. आता या ठिकाणी हे टोटल मॅन्युअली हे कॅल्क्युलेट नाही आलेली आहे, इथं आपल्याला फक्त मॅन्युअली एवढं बदलून टाकावं लागेल. या ठिकाणी three three five zero plus one six seven five बरोबर डी ए रेट, आणि हे हे एवढं केलं तर हे तुमचं जे अमाऊंट येईल, आणि हे मॅन्युअलीच आहे सर्व, त्याच्यामुळे फॉर्म्युला नाही दिलेला आहे. Three five one seven five zero इथे एक रुपयाचा डिफरन्स वगैरे असेल तर पाहून घ्यायचा आहे. आणि हे याच्याप्रमाणे यांचं सातव्या वेतनानुसार जर यांचा अमाऊंट धरला तर यांना जे डिफरन्स मिळत आहे तीन एक्कावन्न आपण हे केलेलं आहे आणि आधी दिलेले आहे. आता या ठिकाणी आपण प्लस मारलेला नाही आहे, this minus this. आता यांना एकोणपन्नास हजार एकशे ऐंशी रुपये देय होईल. आणि हे क याचा हे अमाऊंट, आणि याच्यापूर्वी मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे सेवानिवृत्तीवाल्यांचं जे टाकलेलं आहे का त्यांना Leave Incashment अंशराशीकरण, तर तिचा जो फॉर्मॅट दिलेला आहे त्या फॉर्मॅटमध्ये हे अमाऊंट आपली निघून जाईल. तर याप्रमाणे असं बिल दे देयक तयार करायचं. मग पूर्ण बाकी यांचं सर्व कॅल्क्युलेशन येऊन जाईल या शीटमध्ये. इथे आपल्याला काहीच करायचं नाही आहे, फक्त चेक करणे, आपला हेड बदलवणे आणि यांचं लिव्ह इनकॅशमेंटचं बिल तयार झालेलं आहे. तर या याच्यामध्ये एवढंच सांगतो आणि पुढचा जो व्हिडिओ राहील त्या व्हिडिओमध्ये याचं जे आपल्याला आपण पेन्शन केसच्याबद्दल सांगण्याचा प्रयत्न करेल, ज्यामध्ये त्यांचं उपदानचं देयक कसं करायचं, गटविमाचं देयक कसं करायचं आणि विविध प्रकारचे जे देयक राहील ते हळूहळू सांगण्याचा प्रयत्न करेल. तर आपणास हा आपला जो शासकीय कर्मचारी सेवार्थचा जो ब्लॉग आहे या ब्लॉगमध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण दिलेल्या आहे. तसंच आपण एक यूट्यूबचं चॅनल पण सुरू केलेलं आहे pramod puri या नावाने. यामध्ये सर्व वेगवेगळ्या प्रकारचे इथे फायली टाकण्यात आलेल्या आहे, तर इथून आपण व्हिडिओद्वारे आपण पाहू शकतो आणि आपले प्रश्न पण इथे टाकू शकता. आपण आपल्या प्रश्नाला उत्तर देण्याचा प्रयत्न केला जातो, जेवढं शक्य होईल तेवढे या ठिकाणी आपण प्रश्न पण टाकू शकता. आणि हा व्हिडिओ जो आहे तो आपले जे कर्मचारी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचेल असा आपण प्रयत्न करावा आणि पुढे पुढे पण मी टाकण्याचा प्रयत्न करेल. आणि त्यामुळे हा आजचा व्हिडिओ इथे संपवतो. नमस्कार.